श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्र खूप जवळ आलेली आहे आणि येत्या शुक्रवारी म्हणजेच 8 मार्चला आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीची वाट ही प्रत्येक घरामध्ये बघितली जाते. वर्षातून एकदा येणारा हा सण खूप महत्त्वाचा आपल्या सर्वांसाठी असतो. भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती व्हावी, आपल्या परिवारावरती व्हावी, आपल्या मुलांवरती व्हावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना यश मिळवून देण्यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला नंदीच्या कानामध्ये हे एक दोन शब्द आहेत ते बोलायचे आहेत, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा ज्या असतात ना तर त्या पूर्ण व्हाव्यात. यासाठी आपल्याला हे जे दोन शब्द आहेत तर ते खूप महत्त्वाचे असतात. बघा, आपण काय करतो, डायरेक्टली जातो आणि नंदीच्या कानामध्ये आपल्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा बोलत असतो. आणि नंदीश्वर भगवान जे आहेत ना तर ते भगवान शिवशंकरांचे द्वारपाल आहेत. त्यांच्या आज्ञेशिवाय कोणीही भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांच्या आज्ञेशिवाय कोणीही भगवान शिवशंकरांच्या दरबारामध्ये जाऊ शकत नाही. तर इतकं जे महत्त्व आहे तर ते नंदीश्वर भगवानांना आहे. तर नंदीची पूजा करणं हे खूप मोठं भाग्य आहे आपलंवालं. जर आपण नंदीची पूजा केली तरच भगवान शिवशंकरांची पूजा पूर्ण मानली जाते असं म्हणतात. तर याच नंदीच्या कानामध्ये आपल्याला हे जे दोन शब्द आहेत तर ते बोलायचे आहेत. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना तर ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात. त्यांची पूजा कोण करत नाही, सर्वच करतात. पशु पक्षी जीव जंतू, त्यानंतर झाडं पानं फुलं, आपल्यासारखे मनुष्य हे सर्वच त्यांची पूजा करत असतात. भूत प्रेत पिशाच सर्वच त्यांची पूजा करतात. म्हणून त्यांना पशुपतीनाथ या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि त्यांचं पशुपतीनाथ हे जे व्रत आहे तर ते इतकं पॉवरफुल व्रत आहे. जो कोणी हे व्रत करतो त्याच्या जीवनातल्या इच्छा ह्या 100% पूर्ण होतात. त्यामुळेच भगवान शिवशंकरांपर्यंत आपल्या इच्छा ज्या आहेत ती इच्छा पोचवायच्या जर असतील तर आता प्रत्येकालाच पशुपतीनाथचं व्रत करणं एवढं शक्य नसतं. म्हणूनच भगवान शिवशंकरांपर्यंत ज्या वेळेस आपल्याला आपल्या इच्छा पोचवायच्या असतात तर त्यासाठी भगवान शिवशंकरांच्या मंदिराच्या बाहेर जे नंदी बसलेले असतात ना तर त्या नंदीच्या कानामध्ये आपल्याला हे जे दोन शब्द आहेत ना तर ते बोलायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. मग तुमची कोणती इच्छा असू द्या, मग ती नोकरीची असू द्या किंवा व्यापार व्यवसाय किंवा मुलांसाठी असू द्या, मुलांचं शिक्षण असू द्या किंवा अनेक दुसऱ्या तुमच्या काही इच्छा असू द्या, लग्नासाठीची म्हणा, तर अशा अनेक ज्या काही इच्छा आहेत ना तर त्या इच्छा खूप लवकर पूर्ण होतात. आणि हा बऱ्याच जणांचा अनुभवसुद्धा असेल की ज्यावेळेस आपण नंदीच्या कानात बोलतो तर त्यावेळेस ती इच्छा डायरेक्टली भगवान शिवशंकरांच्या हृदयापर्यंत पोहोचत असते. कारण ज्यावेळेस आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो ना तर त्यांचे डोळे बंद असतात. मग भगवान शिवशंकरांना कसं माहीत होतं की आपण त्यांची पूजा केलेली आहे? तर कशा पद्धतीने माहीत होतं? कारण नंदीश्वर भगवान हे सर्व भगवान शिवशंकरांना सांगत असतात की कोण मंदिरामध्ये आलेलं आहे, कोणी पूजा केलेली आहे, सर्व नंदीश्वर भगवान बघत असतात आणि त्यांच्या जे काही भक्त येतात तर त्यांच्या इच्छा पोचवण्याचं काम हे नंदीश्वर भगवान करत असतात. तर तुम्हाला त्याच नंदीच्या कानामध्ये हे जे दोन शब्द आहेत ना तर ते बोलायचे आहे. आता कोणते दोन शब्द आहेत तर ते बघा. प्रथम तुम्हाला बोलायचं आहे ओम नमः शिवाय. हा जो मंत्र आहे तर तो बोलायचा एकदम हळू, एकदम व्यवस्थितपणे उच्चार करून ओम नमः शिवाय म्हणायचं. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्ही सांगू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ना ती इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. याने अखंड शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होते. कारण नंदीची पूजा जो करतो ना तर तो भगवान शिवशंकरांच्या हृदयाच्या खूप जवळ असतो. तर त्यामुळे नंदीची पूजा करायला अजिबात चुकत जाऊ नका. तुम्ही फक्त त्यांचं दर्शन घेतलं तरीही चालेल, एक फूल अर्पण केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला नंदीची पूजा करून त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.